कोण घालतो.
नमस्कार, ओळखलं का मला? मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील नायगावातील खंडोजी नेमाचे पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी माझे विवाह ज्योतिराव फुलेंशी झाले. लग्नाच्या वेळी मला साधं अक्षरसुद्धा लिहिता येत नव्हतं. त्यावेळी कसं बायांचं आपलं घर बरं, आपण बरं, आपली चूल आणि मूल, बायांसाठी हेच सर्व काही होतं. घराची उंबरा ओलांडणं हे बायाला याची परवानगी नव्हती. पण त्यांनी मला शिकवायचं ठरवलं. त्यांनी मला शिकवलं आणि 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाडी येथे आम्ही मुलींची पहिली शाळा सुरू केली. जेव्हा मी शाळेत शिकवायला जायचे तेव्हा माझ्या अंगावर लोक दगड चिखल फेकून मारायचे. माझ्या पदरावर उडालेलं चिखल, पण मन मात्र स्वच्छ होतं. हे चिखल मी उद्याच्या मुलींसाठी गुलाब करणार हे मी ठरवलं. त्यांच्या भविष्याचं गुलाब करणार हे मी ठरवलं. जेव्हा स्त्री शिकेल ना तेव्हा घर आणि समाज सुधरेल. जेव्हा स्त्री शिकेल तेव्हा घर आणि समाज सुधरेल. मला आज खूप आनंद होतोय. माझ्या मुली विमान चालवत आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, शिक्षिका आहे. पण कुठेतरी काही मुली अजूनही अन्याय सहन करत आहे. तो अन्याय सहन करू नका. संघटित व्हा, शिक्षित व्हा आणि आपल्या पायावर उभं व्हा. हेच मला खरी श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद.